नमस्कार मित्रांनो, मी Deepak where to go travelling या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चिखली तालुक्यातील साकेगाव या गावामध्ये आलेलो आहे. इथे जे कमीत कमी अठराशे अकराव्या ते बाराव्या शतकातील जे हेमाडपंथीय महादेव मंदिर आहे या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण सदर मंदिराचं मंदिराला पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे आणि सदर मंदिराची माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, मी प्रवासाची सुरुवात मोताळा येथून केली आहे. मी बुलढाणा मार्गे जाणार आहे. सदर ठिकाण हे मोताळा येथून सुमारे नव्वद किलोमीटर एवढे अंतर आहे. आज मी मोटरसायकलने जात आहे. मला एक ते दीड तास लागेल आणि रोड पण चांगले आहेत, त्यामुळे मला फार काही अडचण येणार नाही असे वाटते. आणि आज माझ्यासोबत माझा मित्र सूरज आहे. आम्ही दोघांनी या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो where to go travelling या आपल्या चॅनलमध्ये.
हो, बरं बरं.
आज आपण आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील साकेगाव या गावात वसलेले महादेव मंदिर. सदर मंदिर हे हेमाडपंथी असून आठशे ते नऊशे वर्ष जुने मंदिर आहे मित्रांनो. तर आपण आज या तीर्थक्षेत्रावर आलेलो आहे.
साकेगाव येथील हेमाडपंथी महादेव मंदिर हे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील एक प्राचीन आणि ऐतिहासिक शिवमंदिर आहे. हे मंदिर हेमाडपंथीय स्थापत्यशैलीत बांधलेले असून त्याचा इतिहास बाराव्या बाराव्या ते तेराव्या शतकापर्यंतचा मानला जातो. चिखली शहरापासून सुमारे दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर वसलेले हे मंदिर दगडापासून एकसंघ रचनेत उभारलेले आहे. मंदिराच्या भिंती, स्तंभ आणि द्वारावर अप्रतिम नक्षीकाम केलेले आहे. ब्रह्मा, सरस्वती, पार्वती, विष्णू यांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. सदर मंदिर यादव काळातील असावे असा अभ्यासकांचा अंदाज असून पुरातत्व विभागाने मंदिराचे संरक्षण केले आहे. महाशिवरात्रीला भाविकांची विशेष गर्दी होते आणि परिसरात विष्णू मंदिरासारख्या अन्य अवशेष आढळतात. साकेगाव येथील साकेश्वर महादेव मंदिर हे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील एक प्राचीन हेमाडपंथीय स्थापत्यकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. मंदिराचा ऐतिहासिक वारसा यादव काळाशी जोडलेला आहे. त्यांचे वयोमान सुमारे सातशे ते आठशे वर्ष असे मानले जाते. स्थापत्य वैशिष्ट्ये: काळापाषाणात घडीव बांधकाम असलेल्या या पूर्वाभिमुख मंदिरात मुखमंडप, गूढमंडप, अंतराळ आणि गर्भगृह आहे. भिंतीवरील भौमितिक नक्षीकाम, देवकोष्ठे, नटराज, शिव व महिषासुरमर्दिनी मूर्ती यामुळे दक्षिण शैलीचा भास होतो. ब्रिटिश काळात शिखराची डागडुजी झाली असून आता पुरातत्व विभागाकडून संरक्षित केलेले आहे. हेनरी कोजिन्सच्या एकोणीसशे एकतीसच्या ग्रंथात मंदिराचा उल्लेख आहे, जे विदर्भातील अप्रतिम वारसा स्थळ आहे.
श्रीराम जय राम जय जय.
साकेश्वर महादेव मंदिरात पाऊल टाकताच मनाला विलक्षण शांतता जाणवली. चारही बाजूंनी निसर्गाचं सानिध्य, हिरवळ आणि थंड हवेमुळे वातावरण अगदी पवित्र वाटत होतं. मंदिर परिसरात पोहोचल्यावर मनातील सगळी अस्वस्थता जणू क्षणातच नाहीशी झाली. महादेवाच्या दर्शनावेळी एक वेगळंच समाधान मिळालं. डोळे बंद करून क्षणभर ध्यान केल्यावर मन अधिक स्थिर झालं. इथली स्वच्छता, शांतता आणि भक्तिभाव मनाला खूप भावला. मंदिराजवळून दिसणारा निसर्ग दृश्य तर अक्षरशः मंत्रमुग्ध करणारा आहे. साकेश्वर महादेव मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर मनाला शांतता देणारा आणि आत्मिक ऊर्जा देणारा अनुभव आहे. इथे आल्यावर पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं. तर मित्रांनो, आज आपण साकेगाव येथील हेमाडपंथीय महादेव मंदिराचे पूर्ण एक्सप्लोअर केलेलं आहे. आपल्याला सदर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.